तर हाय नमस्कार. ए चला रे जेवण करायला.
आम्ही जेवलो.
कवा?
आम्ही शुभ काम में देरी नहीं करते हो.
है ना. तर चला, काल आणलेली भाजी खायला या. सोनीनं बनवलेली तव्यातली भाजी. काय काय टाकलं का सोने भाजीत? तर आम्ही जायचं म्हणलं की हो का सोनीनं तोंड कसं पानसट भर केलंय उक्त खीर. आता राहिलो की आता तिला आणून सोडलं, आणून सोडल्यावर 2 दिवस राहिलो. आता निघालोय. काल आणलेली भाजी तेव्हा तिथं टाकली होती कोपऱ्यात. मला अगोदर वाटलं तिथं गावातच उगावलंय.
तिथं असतं तेव्हा.
घे तू पण जेवण करून. घे पोरे तुला पण.
आम्ही खाऊन.
चला आपल्या भाजी आणायला जायचं, आपल्या जाताना घेऊन जायला.
तो अजून जायचं नाही ह्याला.
लय चिता किती बसू नको ग सोने, मग मला करमत नाही, मग मला जाऊ वाटायचं नाही. काय झालंय? डोसकं दुखतंय काय? कशानं?
डोकं काढून ठेवू ना.
काढून ठेव डोकं. झाली का भाजी चांगली?
मीठ नाही, तिखट नाही, काय नाही.
तुझं माझं पटना, तुझ्याशिवाय कटना.
हा.
कर की मोठा गॅस. सोन्या बोल की अगं काय तरी. आंघोळ केली मी आताच. छकुली धुती कपडे. आज काय सुट्टीच होती. ठिकाण घर पाजारलंय वाटतं हाय ना? चौकून पाजरलंय की घर.
कुठे?
तिकडून तुमच्या मागणं.
पाजरलं नाही ते.
मग काय झालं?
पाणी ओतलं होतं.
पाणी ओतलं होतं? पाऊस नाही म्हणून.
तिथं होतं पाणी.
हिटर कुणीकड हाय, पाणी ओतलं होतं कुणीकड.
वरूनच.
उकळी फुटली होती काय कधी?
15 दिवस झाले.
मला वाटलं का आता.
पाणी बिणी घे.
सोनीला काय झालंय हो सर्व ते? काय भांडण बिंडण केलं का काय तुम्ही?
अंग सोडून ताप आला असेल. नाटक अंगातली.
अंगातले किड वळवळा करतात काय लय? अंग सळासळा करत असेल, लय दिवस झालं मार नाही खाल्ला तिनं.
मग काय.
घे घे जेवायला जेव, मी भांडी घासते. छकुलीने धुतलं धुणं.
झाडून एक जण काढा आणि बारीक बारीक तुकडा करून द्या भाकरीचा.
बोल की काय बोलायचं असलं तर ग सोने, मग मला करमत नाही का तसं असल्यावर.
काय करा, एवढ्या एवढा तुकडा करून द्या.
सोनीला खायला.
हे का एवढा एवढा.
आता तुमचीच बायको, आता तिला भाकरी चारा, कालवण चारा, मटण आणा. सरळ मनात खात नाही तुम्ही, आहे का नाही?
चालतंय की आम्हाला अजून गुराचं.
तुम्ही खाताय का?
नाही, सोनीला चालतंय की. मोठ्या मोठ्या फुकाऱ्या हाणते या. दमात.
राहू दे, रडू नको.
येईल आता पाऊस सुद्धा. हा.
रडू नको ग सोने.
डोळ्यातनं तर पाणी बी नाही की.
अजून नाही गाडीत बसले मी, नाहीतर याची गाडीच्या मागं पळत.
संध्याकाळीच पळबिळ काढशील. मला सांगू जा, सोडून तरी येईल माघारी.
आता माझ्याकडे नाही, आता माझ्याकडे नाहीच, अजिबात नाही. तुमचं तुम्ही बघायचं.
गुरुजी चालला. पिल्ल्या म्हणला सुट्टी आहे. नाण्या इकडे ये रे बाळा.
काय?
तू म्हणला सुट्टी आहे आणि गुरुजी कशाला आलता?
सुट्टी आहे ती कागद ठेवा आलता आतमध्ये.
होय.
हा. तुला तिथे आता देवबाईची पतंग उडते.
पण सुट्टीच आहे की आज सगळीकडे शाळेला.
गुरुजी आलता म्हणून म्हणला.
काव्या.
आहे का तुझं ऐकलं पाणी जे म्हणलं होतं ना आहे.
मला कसं बोलला मग अशी?
मग आता मगाची मगा गेलं की मगाची मगा गेलं की.
सांगू काय? मगाशी मगा गेले की मगा काय म्हणतात आहे?
काय?
दरवाजा लाव. काय म्हणलं मी? दरवाजा लावून खिडकी उघड.
दरवाजा लावला हो. दरवाजा लावला, लाईट गेली, दरवाजा लावला.
माणसं बघतात येता जाता, हे तर सोनी स्वयंपाक करते, तिला म्हणलं दरवाजा लावून खिडकी उघड.
बघ माणसं बघतात येता जाता.
काय चुकलं?
तिथनं दिसतंय का माणूस?
पण इथनं कोण दिसतंय?
हो.
तिथनं दिसतंय का कोण? बरं माणसं बघतात सोनी इथं स्वयंपाक करते, मग घराला दरवाजाच नाही बसवायचा.
लावून ठेवायचा, खिडकी उघडी आहे की आपली.
बाहेर याय जायचं कसं?
आणि इथं मरणाचं ऊन पडलंय, कावेला खिडकी उघडाय सांगितली, इथं मरणाचं ऊन पडलंय. आता रस्ता कुठं आहे बघ की, आता 10 कोस आहे का रस्ता? इथनं दिसतंय का कोण?
मरणाचं ऊन पडलं सकाळ सकाळ 8 वाजता ऊन पडतं का?
मग तूच म्हणत होती की लय सुधारले तर जाण बघितलं ना, 2 दिवसात रंग दाखवला का नाही?
मग 2 दिवसात रंग दाखवला, दरवाजा लाव म्हणलं मग.
तिथनं येताना कसं नाही, आता काय रस्ता दिसतोय, मग रस्ता, अगं रस्ता आहे, मग रस्त्याला घरच बांधायचं कशाला?
अगं पण तुला इथं सुविधा करून ठेवली ना म्या ती दरवाजाची.
कशी सुविधा?
दरवाजा लावून बसायचा.
हा, दरवाजा लावून हे तर बल चालू आहे, खिडकी उघडी आहे, इकडला दरवाजा उघडा आहे. यायचं असलं कोणाला तरी आतमध्ये येईल ना घरात.
बघ काल तर काय म्हणलं, काल तर काय म्हणलं, तुझी बहीण गेल्यावर तू कुलूप लावून जातो.
मग कसं बघ म्हणजे काय नेमकं? हा, कधी म्हणलं बहीण गेल्यावर?
काल म्हणलं ना तुम्ही उद्या दाखव.
सकाळी म्हणलं.
हा सकाळी म्हणलं,
कबूल झालं. काल म्हणलं नाही तर सकाळी म्हणलं.
सकाळी म्हणले तर कुलूपच लावून जातो तुला, कुठं बाहेर जाते बघतोच.
हा हा हा.
छोट्या छोट्या गोष्टीवरनं भांडण करायचं नाही, काय नाही. आता हे मी तिला 6 महिने ठेवून घेतलं म्हणून मी माझ्यापाशी ठेवून घेतलं. आणि समजा मी जर नाही ठेवून घेतलं, अशा छोट्या छोट्या गोष्टीवरनं भांडण करत बसणं, त्रास जर झाला, काय झालं तर केवढ्यात पडन असं मला वाटतं.
असला काय लाड
त्याच्यासाठी तुम्ही दोघांना एकमेकांना समजून घ्यायचं. तुम्ही सहज आता तुम्ही चेष्टानं म्हणा, खरं म्हणा, कसं पण म्हणा, त्याच्यातून ह्या गोष्टींचं भांडण.
किती म्हणायला लागायचं. हिथनं रस्त्याने माणसं जातात, मग दरवाजा लावून. अरे रस्ता आहे,
अहो माणसं काय एवढी वाहत्यात वय तवा? माणसं कुठं आहे ती माणसं?
पण माणसं काम धंदा सोडून काय मलाच बघते ती का?
माणसांना काय काय
अप्सरा देवळातल्या देवाला पण इतकं बघत नाही ती.
असं राहिल्यावर
काय असं उघडी बसले काय?
उघडं बसलेलं बरं ते.
बरं त्यांना नाही पटत ते तर तसला ड्रेस अजिबात घालायचा नाही.
बाहेर येणार जाणार माणूस सरळ बघत इकडे इकडे बघत ना.
कशाला बघते ती?
असे राहिल्यावर तू
कपडेच आहे ती की दुसरं काय?
हाय ते की आपण काढूनच ठेव ना, हाय ते कपडे तर.
चाल तुमची कधी जाणार, मेलं तरी ती कुत्र्याची शिफ्टी सरळ होईन, पण तुम्ही काय सरळ होणार नाही.
बरं सर्व द्या. आता तुम्ही येता येता 2 साड्या, 2 जम्परन, 2 परकर घेऊन या.
हे घालायचंच नाही ती कपडे सरळ त्यांच्या संग द्यायचे पुरीं संग, आणि फक्त साड्याच घालायच्या. दोन काय चार आणतो,
बाप जन्मी कधी घेतली का साडी?
4 साड्या
आता घेऊन येतो.
आता घेऊन येतात.
हा, चार आणतो चार, पण ड्रेस मग घालाय.
आता 2 साड्या घेऊन येतात. आणि पुराव्याला व्हिडिओ पण आहे तर 4 साड्या घेऊन येतात.
हो घेऊनच येणार. तू काय लागली सांगायला मला?
आणि पण जेवढे ड्रेस आहेत ना तेवढं ते पुऱ्यांना तिकडे घालायला. का त्यांना शोभतं ते तुला शोभत नाही तर तू चार लेकराची आई आहे.
10 लेकराचे असू द्या, उघडी तर नाही की.
हम्म. म्हणूनच म्हणलो.
अहो साड्या जरी घातली तरी आपली चाल जात नाही. साड्या बी घालून घेतल्या पहिले बी तसंच करत होता.
हे तर खेळ आहे.
खेड आहे, खेड्याला खात नाही ती काय?
खाते ती या.
खेड्याला काय गोबी खाते ती काय?
बघ, संसारामध्ये का नाही दोघांना एकमेकाला तिला जे पटत नाही ते तुम्ही करू नका, तू त्यांना जे पटत नाही ते करू नका.
हेच खाते ती.
आणि तुम्हाला सांगा शिकवा कोण आहे, मी तर काय म्हातारी भादी बाई आहे वय.
आणि काय म्हणलं सकाळी ऐकलं ना की तुला नवऱ्यापाशी राहू वाटत नाही, मग उगाच आले का?
काय म्हणलं? हा, मग कसं?
जग मारायला आले का इथं?
आता नवऱ्याला सांगितलं तर पटत नाही म्हणल्यावर नवरा म्हणतो ना दार लाव, लावायचं.
काय ना काय सांगितलं? दार लावायचं, दार लावायचं आणि कुलूप लावून जातो हे सांगायचं होय.
कुलूप लावलं काय लावून गेलो काय कुलूप?
जाऊ दे, चेष्टानं म्हणलं असतं ना.
आणि चाष्टाने म्हणू दे, पण मी काय म्हणते की लगेच काय म्हणलं माहित का? मग मी पण म्हणलं काहीतरी, तर मग मला म्हणते तर हा तुला नवऱ्यापाशी कशाला राहू वाटतंय, जी खाया घालतंय त्याच्या संगत जा.
न काय बाया, कटाळली मी.
ही काय असं?
खा भाकर खायची असली तर, नसलं तर बघ तिथं खाटवाट बघतो या जा.
जा झोप जा तिथं खाटावर, स्वयंपाक झाला असला तर. तोंडाला तोंड लावत नाही बसायचं. आणि चेष्टानं पण नका बोलून काय नाही, उगाच सिरियस माणूस मनावर घेत असतंय. तर चला आता आम्ही जेवण करून घेतो आणि निघतो. 2 दिवस थांबले होते, त्या दिवशी लग्नाला गेले होते आलेल्या दिवशी, त्यामुळे लग्नात पण पाऊस आणि तीन राडा लय होता, काय व्हिडिओ करायला त्या माणसांमध्ये फोनला चार्जिंग आणि हिन तीन लय डोक्याला वैताग होता, तिथं पण व्हिडिओ करायला जमलं नाही मला. यायला पण मला उशीरच झाला होता, आल्या आल्या जे झोपले लय उशीर झाला उठायला.
बघ उठशील देशील पाणी पिणी. नको देऊ, राहू दे, मी घेतो उठून.
अगोदर लय माया करत होता है का नाही?
हा ग, कशाचं पहिल्यापासून तसलंच आहे. घरी आई बापा नाही ती नीट.
दे भाजी,
म्हणलं नवरा तरी नीट भेटल, नवऱ्या तर त्याच्यावरचा.
भाजी दे. त्याच्यावरच आहे. बाद झाली. कसली लागते बघू दे की.
तर चला या जेवण करायला, आता आम्ही पण जेवण करतो. तर बाय.